काय की शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भामध्ये त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत, त्या अडचणी आम्ही नोंदवून घेतलेल्या आहेत. आणि नवीन काही शेतकऱ्यांच्या मागणी आहेत, उदाहरणार्थ गोडाऊन आहे, प्रिकुलिंग आहे, कोल्ड स्टोरेज आहे, त्याचप्रमाणे क्रॉप कव्हरच्या एक मागणी आहे, मल्चिंग पेपर आहे, डबल लॅटरल सिस्टीम आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीमध्ये त्यांच्या डिमांड आहेत. त्या डिमांड आम्ही एकत्र करून आणि त्या संदर्भात शासनाकडे निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आपण जाहीर करू, धोरण जाहीर करू.
शेतीचे जे वीज कनेक्शन आहे त्यात आता सौर सोलार सिस्टम त्यांना सक्तीची केली गेली आहे. ते आता कुठेतरी त्रासदायक ठरणार आहे, विशेषतः Kolhapur किंवा सांगलीच्या पूर पट्ट्यामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरणार आहे. नाराजी व्यक्त होते ज्या पद्धतीने सक्ती केली आहे.
असं काही सक्ती वगैरे नाही आहे, त्यांना व्हॉलंटरीच आहे ते. त्यांना ज्यांचं अंतर 1 किंवा 2 पोलवरती आहे त्यांना त्यांनी घ्यायचं असतं ते सोलर, आणि त्यांना ज्यांना नको असेल त्यांनी मग त्यांना MSEBचं कनेक्शन द्यायला आपण फार झालं सांगू.
नाही, पण आपल्या इकडे असं झालंय की MSEBचं कनेक्शन दिले जात नाही, याबद्दल DPDCच्या बैठकीत सुद्धा
MSEBचं जिथं MSEB already connection आहे त्या ठिकाणी सोलर सिस्टीम सुरुवातीच्या काळात देणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या ठिकाणी रिमोट प्लेसवर आहे जिथं कनेक्शनच गेलेलं नाही MSEBचं, अशा लोकांना सर्वसाधारणपणे प्रायोरिटी दिली गेली आहे. त्यामुळे पुढे पुढे भविष्यात जसे जसे अडचण निर्माण होतील तसं त्यात सुधारणा होईल.
न्यायालयाच्या निकालानंतर तुम्हाला टार्गेट केलं जाते, राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते.
तो आलाय तर तो प्रश्न हे बघा, विरोधकांनी कसं वागावं हे त्यांनी ठरवायचंय, तो काय माझा मुद्दा नाही. ते त्यांच्या मागणीचा त्याचा विचार करण्याची तशी काही फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही. ते करणारची मागणी.
पण शस्त्र परवान्यासाठी तुम्ही अर्ज करताना उत्पन्न वेगळं दाखवलं आणि घर घेताना उत्पन्न वेगळं दाखवलं.
एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना 1989 साली ॲफिडेविट केलेलं आहे. क्षेत्रप्रमाणे 1993-94 घेतलं, म्हणजे 5 वर्षाचा अंतर आहे आणि 2,000 रुपये उत्पन्न माझं वाढलं. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे 2, 5, 10 हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता आलं पाहिजे. परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे, न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा, आणि जो काही निर्णय होईल तो बघेल, तुम्हाला मिळेल बघा.
साहेब, बोगस बियाणे, बोगस खतांसंदर्भात नवीन काय निर्णय आहे किंवा शेतकऱ्यांना
नाही, आता तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्याने त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं, त्यांचं ॲफिडेविट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मित करू त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बोगस नसेल, बोगस असतं तर नुकसान भरपाईला आम्ही सादर करू.
साहेब, मोफत वीज बिलाचे होते.
साहेब, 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 न्यायालयाने निकाल देताना काही निरीक्षण नोंदवले, त्यामध्ये तुम्ही वकील आहे, मंत्री आहे हे माहीत असताना तुम्हाला शिक्षा काय होणार आहे माहीत असताना सुद्धा हा प्रकार केला, अशा पद्धतीचा उल्लेख त्या ऑर्डरमध्ये.
नाही नाही, असं तर काय मी वाचलेलं नाही अजून ऑर्डर. मला वाचायला वेळच मिळाला नाही, वाचल्यानंतर मी सांगेन.
साहेब, कृषी पंपाची जी बिलं होती ती याच्या आधी मोफत किंवा माफ होऊन येत होती, आता त्याच्यावरती आकडे येत आहेत, वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची, काय त्याच्यावरती नेमकं आपण?
नाही नाही, ते बघा, मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलेलं आहे की कृषी पंपाची बिलं भरायची नाही, आताची नाही, मागची नाही, पुढे पण 5 वर्ष. त्यामुळे आकडे येत असतील तर ते निदर्शनास आणून दिले का आपण त्या संदर्भात चर्चा करू.
पण ते मोफत मिळणार का मग ती वीज?
ते आता ते मुख्यमंत्र्याचा विषय आहे, त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाचं डिपार्टमेंट आहे, त्या विषयावर मी भाष्य करणं बरोबर नाही. आपण मुख्यमंत्र्यांना या संदर्भात विचारू शकतो.
साहेब, राज्यातल्या नर्सरीबद्दल काही बियाणं काही शेतकरी घेत आहेत, नंतर कळतं की ते कमी दर्जाची बियाणं वगैरे असे अनेक प्रकार समोर आले.
तर त्या संदर्भात चौकशी करून निर्णय घेऊ आपण, त्याची कारवाई करू.
तर खरीपातील पिकांमध्ये जे पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेले आहे, त्या भुईमुग आणि त्या खरीप पिकांना 1 रुपयातून पीक विमा दिला, मात्र विम्याची रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाही.
नाही, आता ते विम्याची रक्कम देण्याचं पण काम सुरू आहे, ड्रीपचं अनुदान पण देण्याचं काम सुरू आहे. जे जे शेतकरी राहिले असतील त्यांना नुकसान भरपाई मिळेल, तो काही विषय नाही आहे. टप्प्याटप्प्याने सगळे कामं चालू आहेत, काही पैसे आलेत, काही पैसे येतात आहेत. जसजसे केंद्राकडनं काही पैसे उपलब्ध होतील, राज्याकडनं पैसे उपलब्ध होतील, त्याप्रमाणे लोकांचे पैसे आम्ही या ठिकाणी परत.
साहेब, राजू शेट्टींनी मागणी केलेली आहे की तुम्ही जे वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या बद्दल त्याबद्दल माफी मागावी. असं राजू शेट्टींनी मागणी.
मी काहीही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं नाही. गैरसमजापोटी झालेलं असेल ते, पण मी असं काही वक्तव्य केलं नाही. मी कुठेही शेतकऱ्याला काहीही बोललेलो नाही. माझं वाक्य तपासून बघा. तोडमोड तुम्हीच करतात, मी तर तोडमोड केली मी काय नाही. मी माझं सरळ आणि स्पष्ट, माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्ही उभ्या लावतात. तुम्ही मला काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारलं असतं तुमचं काय मत याविषयी, तर मी सांगितलं असतं.
मग काय म्हणायचं होतं? आपल्याला काय म्हणायचं होतं? काय मत होतं आपल्याला म्हणायचं आपलं काय मत होतं?
माझं हे बघा, माझं मत हेच होतं की शेतकरी हा राजाच आहे या देशात. शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही आणि अपशब्द बोलणार पण नाही आणि बोललो पण नाही. त्यामुळे त्याविषयी ठीक आहे, काही लोकांची गैरसमज झाली असेल, काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल, तो त्यांचा प्रश्न आहे.
हा तुमच्या विरोधात स्वाभिमानी आंदोलन केल्याने राज्यभर आंदोलन करून नाही माफी मागितली असा इशारा करतात.
तो परत त्यांचा प्रश्न काय असावा, त्यांनी काय करावं हे मी कसं सांगू.
साहेब, माहिती.